ते लहान सहावीला ते महत्व जरा कसं म्हणतंय, मला कावत सर कावत सरांचं कबूल बघूनच आरोपी मारायचे. त्याच्या मनात ठाम निर्णयच ते. म्हणते मम्मी तू आता काहीच करू नको परत. आता त्या दिवशी आतमधून म्हणलं तर ते लहान रडायला लागला. ते मम्मी आज कसं ग, मग मी पण मग तुझ्यासोबत मारायला लागलो.
धीर धरा. नाही ताई, आम्ही आहेत ना सगळे आता सख्या भावासारखे आम्ही सोबत उभं असणार. झालेल्या घटनेला तर करू शकत नाही, पण न्याय तर पाहिजे आपल्याला.
सगळे ते असले तर त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही असं या.
बरोबर आहे.
किती बी असं तर ताप जरी निर्णय केला ना तरी पण त्यांची आठवण आली की हेच होतंय.
त्यांची जागा घेणं तर शक्यच नाही कोणी, पण लेकरांकडे पाहून तुम्हाला हे सगळं धीर धरावं लागणार. लेकरांचं पण छत्र गेलेलं का वापस येणं शक्यच नाही.
नाही त्यांच्या पप्पाचा लयच त्यांना हे होता, ताप होता.
पण
पण ते काही करू नको.
स्वर्गवासी महादेव मुंडे यांच्या पत्नी आमच्या भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांची आज मी भेट घेतली. त्यांचा मी एक सख्खा भाऊ आहे, त्यांच्या विचारांचा मी भाऊ आहे. मी ह्या लढाईमध्ये त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळूस तर मी शेवटच्यापर्यंत त्यांच्यासोबत थांबणार आहे. आणि त्यांनी आत्मदहनाचा इशारा बीड पोलीस प्रशासनाला दिलता, कारण त्यांना त्यांचे पती महादेव मुंडे यांचे जे आरोपी आहेत ते अजून मोकाट फिरतात, ते निष्पन्न झाले पाहिजेत, ते निष्पन्न होऊन त्यांना प्रशासनाने अटक केलं पाहिजे, यासाठी त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलता. आज त्यांना आत्मदहन करण्याची वेळ आली म्हणजे आपण विचार करू शकतात की बीडचं पोलीस प्रशासन पाहिजे तेवढ्या गांभीर्याने ह्या प्रकरणामध्ये लक्ष देणार नाही. पण मला आशा आहे की बीडचे पोलीस अधीक्षक साहेब ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालतील, त्यांना आत्मदहनापासून रोखतील आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय देतील. तसंच आज ज्ञानेश्वरीताईंची माझी परळी येथे त्यांच्या निवासस्थानी भेट झाल्यावर सविस्तरपणे चर्चा झाली. पुढे न्याय हा कधीच तुम्हाला सांगतो की आपल्याला बसून मिळत नाहीये, झगडून मिळावा लागतो. तर ह्या न्यायाच्या लढाईमध्ये बाळा बांगर हा त्यांचा भाऊ ज्ञानेश्वरीताईसोबत शेवटपर्यंत राहणार आहे. मी त्यांना शब्द दिला, आश्वासन दिलं आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही ह्यानंतर आंदो ह्याचं स्वरूप जर आरोपी येत्या काही दिवसामध्ये निष्पन्न झाले नाही तर आंदोलनाचं स्वरूप हे फार मोठ्या प्रमाणात ही एक चळवळ उभा राहून आम्ही न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहोत.
तुम्ही काही दिवसापूर्वी प्रेसमध्ये एक दावा करण्यात आला होता की कराडेंच्या सहकार्यांच्या पत्नीचा खून करण्यात आलेला, त्यांचं मांस बीड टेबल झालं होतं, त्यानंतर पोलिसांनी तुमचा जबाब घेतला होता.
नक्कीच मी जे काय त्या दिवशी पत्रकार परिषदमध्ये बोललो होतो ते पूर्ण सत्य आहे. आणि त्याच्यानंतर मला पोलीस अधीक्षक साहेब यांचा निरोप आला. तिथं नंतर मी केज येथील पोलीस उपाधीक्षक कार्यालय येथे माझा जबाब नोंदविला. त्यावेळेस स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की जबाब हा गोपनीय असतो, याचं ह्याच्याबद्दल बाहेर काही चर्चा करू नका. तर नक्कीच जे काय पोलीस प्रशासन व कायद्याचं भाग असेल ते पूर्ण गोपनीयच राहील. पण माझा जबाब नोंदवण्यात आला आहे आणि माझ्या जबाबाच्या आधारे पोलीस प्रशासन महादेव मुंडे यांचे जे आरोपी आहेत, महादेव मुंडेंची ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना निष्पन्न करतील आणि अटक करून जेलमध्ये टाकतील, एवढ्या मी अपेक्षा.
यापूर्वी जो जबाब तुम्ही दिला होता, पण आता पाहिजे ते आता जे I P S अधिकारी त्यांची बदली करण्यात आलेली आहे जे तपासात.
हो, आम्हाला पण ह्या दोन दिवसापूर्वीच कर ज्यावेळेस मी हे दिलता, जबाब दिलता पाच जुलै रोजी, तर त्यावेळेस तपास अधिकारी हे कमलेश मीना म्हणून होते आणि त्यांची आता दोन दिवसापूर्वी बदली झालेली आहे असं कळालेलं आहे. आता नक्की
आता या गोष्टीला पाहिलं तर आता आठ महिने उलटून गेले, तर माध्यम त्यांच्या पत्नी न्यायासाठी हक्कासाठी अनेक वेळा संघर्ष करत दिसत आहेत. ऐकलं का आता तुम्ही जबाब देऊन देखील एक खूप पुरावा असून सुद्धा पोलीस कुठे पाठीमाग घालते असं वाटतं तुम्हाला?
नाही, पोलिसांवर तर आम्ही अजून पण पोलीस प्रशासनावर आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे की ते न्याय देतील. आणि माझा जबाब देऊनच आतापर्यंत आठ दिवस झाले आहे, तर पुढच्या आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये ते अजून कारवाई करतील आणि महादेव मुंडे कुटुंब यांच्या कुटुंबाला रस्त्यावर उतरण्याची आंदोलन करण्यासाठी वेळ देणार नाहीत, एवढी आशा आम्ही बाळगतो.
तुम्ही त्या कुटुंबाप्रती सहभाग आपल्या आंदोलनात सहभागी असतात?
हो, मी यांच्या पूर्णपणे जे काय महादेव मुंडेंसाठी आंदोलन उभं करण्यात येईल त्याच्यात पूर्णपणे मी, माझं परिवार, माझं कुटुंब आम्ही पूर्णपणे सहभागी असतो.
आमचे एवढं झालं की जसं माझा मी पहिलंच म्हणलं आहे, जसा माझा भाऊ सतीश आहे तसे बाळाभाऊ बांगर माझ्यासमोर म्हणजे प्रत्यक्ष मला सख्या भावापेक्षा जास्त आज त्यांनी प्रोत्साहित केलंय की ताई खंबीर राहण्यासाठी आपण सगळे पाठिंबा देऊत, आपण न्याय न्याय हा तर घेणारच आहे, काही पण करून न्याय हे मला पाहिजेच आहे. का तर माझ्या पतीची हत्याच त्यांनी इतकी क्रूरपणे केलेली आहे, मला न्याय तर पाहिजेच आहे. पण विटनेस म्हणून जेव्हा एस पी सर मला म्हणले कुणीतरी समोर आलं पाहिजे आणि पुन्हा आपण तपास करू, मग आता स्वतः भाऊ आले आहेत पुढं, मग आता एस पी सरांनी बी तात्काळ म्हणजे जबाब आता त्याचं तथ्य जाणून घेऊन आरोपींना अटक केलं पाहिजे ना.
आता या गोष्टी असेल सतरा अठरा महिने उलटून गेले तर
हो, सतरा अठरा महिने उलटून गेलेत, पण इतकं समोर कुणी आलं नाही ना इतके दिवस, विटनेस बनून फिर्यादी बनून कोण कोणीच आलं नाही आहे. मग आता भाऊ जे आलेले आहे समोर, आम्ही न्यायाचा आमचा लढा तर पहिल्यापासूनच चालूच आहे. आम्ही सारखं एस पी सरांना भेट दिली, सगळं झालं, पण आता स्वतः विटनेस बनून भाऊ पुढे आहे, आले आहेत आणि अजून त्यांनी प्रत्यक्ष पहिल्यांदा म्हणजे स्वतःहून माझ्या घरी येऊन मला भेट दिली आहे की ताई खंबीरपणे न्यायासाठी उभं राहा, आत्मदहनाचं पण जे आहे ते तुम्ही तेवढं काही हे करू नका, खंबीरपणे उभं राहा, तुम्हाला खंबीर होणं गरजेचं आहे, न्याय घ्यायचा आहे तर तुम्हाला खंबीर होणं म्हणजे एक आत्मविश्वास दाखविला की त्यांनी असं खंबीर पाठिंबा लढून झगडूनच न्याय भेटतो असं त्यांनी दाखवून दिलं आहे. आज
ताई, साधारणतः या चौकशी दरम्यान तीन ते चार अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, त्याबद्दल काय सांगाल?
अधिकाऱ्यांच्या बदल्या म्हणजे सानप सरांपासून बदल्याच होत गेल्या. आता हे सातवा अधिकारी आहेत जे तपास जे देत चाललेले आहेत ते सातवे सातवे म्हणजे अं, पोलीस अधीक्षक आहेत. मग आता अजून इथून पुढे काय करतात? स्वतःचे एस पी सर म्हणले होते की मी स्वतःहून लक्ष देईन, पण तरी पण अधिकारी बदलत आहेत. आता हे जॉब आऊन अजून एस पी सर काय करतात ते पाहणं गरजेचं आहे.